आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. जय हो मित्र परिवार डीके ग्रुप संस्थेचे संस्थापक दशरथ कसबे तसेच संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. याप्रसंगी दैनिक जय हो संपादक विजयकुमार उगडे, डीके ग्रुपचे गौतम कसबे, संभाजी ब्रिगेड जिल्हा संपर्क प्रमुख छत्रगुण माने, ॲडव्होकेट गणेश कदम, उरळगावचे युवा नेते विजय माने, बोरामणी गावचे गुड्डू पटणे, प्रशांत बनसोडे, बसू स्वामी, प्रशांत दिलपाक आदी उपस्थित होते. तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे हे पोलीस प्रशासनात जॉईन झाल्यापासून त्यांनी जनहितार्थ चांगली सेवा बजावत आहेत. त्यांच्या कामाची पद्धत व मनमिळाऊ स्वभावामुळे सोलापूर शहरातील व सर्व क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते व राजकीय नेते हे त्यांना मानतात. त्यामुळे शुक्रवारी वाढदिवसानिमित्त त्यांचा फेटा घालून, पुष्पहार देऊन व पेढे भरवून वाढदिवस साजरा करण्यात आला. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.